सर्वांना शांतता राखा, शांततेनं बसा. कालच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की सिद्धार्थ एक आपल्या मनामध्ये संकल्पना करून अशा संकल्पनेने त्या ठिकाणी बसतात आणि असा विचार करतात की मी आता काहीही झालं तरी जोपर्यंत मला ज्ञानप्राप्ती होणार नाही तोपर्यंत मी या जागेवरून हलणार नाही, असं त्या ठिकाणी बसून जो त्यांच्या मनाचे जे शत्रू आहेत त्या शत्रूंचा त्यांच्यावर मारा होते, त्यांना डिस्टर्ब करतात. परंतु कोणत्याही गोष्टीला न जुमानता किंवा स्वतः आपल्या मनाच्या शत्रूला न भीता सिद्धार्थ हे एका जागी बसून राहतात आणि त्यानंतर सिद्धार्थाला ज्ञानप्राप्ती होते. तर यानंतर आता आपल्याला समोरचा भाग बघायचा आहे, बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन. वेद हा एक मंत्राचा म्हणजेच ऋचा किंवा स्तोत्राचा संग्रह आहे. या ऋताचे उच्चार करतात त्यांना ऋषी म्हणतात. आता या ठिकाणी जे वेद आहेत आणि हे वेद कोण कोण त्या ठिकाणी कशाप्रमाणे म्हणल्या जातात किंवा मानल्या जातात, तर यांचं या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. मंत्र म्हणजे इंद्र, वरुण, अग्नी, सोम, ईशान, प्रजापती, ब्रह्म, महर्षी, यम इत्यादी देवतांचा केवळ धावा करणाऱ्या प्रार्थना होत. म्हणजे या ठिकाणी जे मंत्र जाप वगैरे आपण म्हणतो की नाही की मंत्र मारलं, काहीतरी हे केलं, तर ते जे असते ते हे काही नाही, फक्त जे आपले काल्पनिक कथा आहेत असं या ठिकाणी सांगले जाते. धावा म्हणजे शत्रू विरुद्ध सहाय्य करण्यासाठी, धनप्राप्तीसाठी भक्ताकडून अन्न, मांस आणि मद्य यांचा नैवेद्य स्वीकारण्यासाठी विनंती करण्यासाठी केलेली प्रार्थना होय. म्हणजे या ठिकाणी काय सांगलं, जसं समजा एखाद्या मंदिरामध्ये कोणते ब्राह्मण वगैरे बसून असतात किंवा ते भिकारी बसून असतात, तर त्यांनी काहीतरी वेगळं देवाचं नाव घेतात. तर ते घेण्याचं कारण काय असते की मला देवाचे नाव घेतल्यामुळं मला काही ना काहीतरी खायला मिळेल किंवा मला काही ना काहीतरी वस्तू मिळेल, तर या आशेनं ते त्या ठिकाणी नाव घेत असतात. परंतु असं काही असते का? असं काहीही नसते. वेदामध्ये फारसे तत्वज्ञान नाही, परंतु असे काही वैदिक ऋषी होते की ज्यांनी तात्विक स्वरूपाच्या काही संकल्पना कल्पना मांडल्या होत्या. त्याच्यामध्ये जे वेद आहे त्या वेदाचं असं काही वेगळं असं काही तत्वज्ञान नाही. आणि जे बी काही ऋषी होते किंवा जे वैदिक ऋषी होते तर त्यांनी हे जे वेद आहेत या वेदाचे काही अर्थ समोरप्रमाणे सांगलेले आहेत.
अघर्मशन, प्रजापती, परमेष्ठी, ब्रह्मस्पती किंवा बृहस्पती, अनिल, दीर्घतमा, नारायण, हिरण्यगर्भ आणि विश्वकर्मा हे ते ऋषी होत. म्हणजे हे जे पूर्वीचे ऋषी जे होते की नाही, याला आजच्या काळामध्ये देव म्हणून गणले जाते. म्हणजे अगोदर ते ऋषी होते, त्या ऋषीकडून त्यांचं जे रूपांतर झालं हे देवामध्ये झालं आणि आतापर्यंत ते जे परंपरा आहे ते देव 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 अशा प्रकारे देव वाढत गेले आणि या भारतभूमीवर, भारताच्या भूमीवर कितीतरी कोटी देव आहेत असं सांगले जातात. या वैदिक तत्वज्ञानापुढील मुख्य समस्या पुढील प्रमाणे होत्या. जग उत्पन्न कसे झाले, वस्तूची निर्मिती कोणत्या पद्धतीने करण्यात आली, त्यांची ऐक्य व अस्तित्व का आहे, निर्मिती कशी झाली आणि कुणाच्या आज्ञेने झाली, जग कशापासून निर्माण झाले आणि ते कुठे जाणार आहे. म्हणजे जे जे वैदिक जे तत्वज्ञान आहे आणि त्या तत्वज्ञानावर जे विश्वास ठेवतात किंवा जे असे म्हणतात समजा हे देव ते देव अशा देवावर जे विश्वास ठेवतात तर त्यांच्या पुढं असे प्रश्न निर्माण होतात की हे जग जे आहे, हे सृष्टी जी आहे कशी काय निर्माण झाली असावी किंवा हे कोण निर्माण केली असावी, असे प्रश्न त्यांच्यासमोर पडतात. अघर्मशन म्हणतो की जग तपासापासून निर्माण झालेले आहे. आता अघर्मशन जे आहे एक ऋषी, तर ते ऋषीनं काय सांगितलेलं आहे, म्हणजे प्रत्येक प्रत्येक जे देव घडून आलेले आहेत त्या प्रत्येक देवांना आपलं काहीतरी तर्क वेगळा सांगितला. आता तुम्हाला तर माहित आहे समजा आता एक ते कोणता तरी समजा देव होता समजा किंवा महाराज होता समजा, त्यानं सांगितलं होतं की ही पृथ्वी जी आहे तर ही पृथ्वी कुठं आहे, तर जे शेषनाग म्हणतात नाही साप, तर त्या सापाच्या डोक्यावर उभी आहे.
साप कुठे?
आता साप कुठं आहे ते माहित नाही, हा प्रश्न आहे समजा की साप कुठं आहे ते माहित नाही, परंतु सापाच्या डोक्यावर म्हणजे सापानं असं फणा काढलेला आहे आणि त्या फण्यावर पृथ्वी उभी आहे आणि ते साप थोडासा हलला की मग इथं भूकंप येते आणि साप स्थिर बसला की मग इकडं शांत वातावरण राहते.
नाही, आता ही वस्तू अशी डोक्यावर धरली म्हणजे हे माझ्या डोक्यावर आहे आणि मी कुठे?
हा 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 तर ते आता ते सांगणाऱ्याला समजायला पाहिजे होते.
मग आता ते साप कुठे, कशावर बसलेलं आहे?
आता ते जे सांगणार असतात की नाही ते खूप हुशार असतात, त्यांनी काहीतरी सांगून दिलं आणि मागचे जे लोक आहेत त्या मागच्या खरं मानलं आणि त्यांना कधीही त्या गोष्टीची हे केलं नाही समजा की खरं आहे की खोटं आहे, आपण बघायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे, अशा प्रकारचं काहीही लोकांनी पुन्हा करून घेतलं नाही. आणि अशा प्रकारचे जे काही प्रश्न आहेत तर ते निर्माण तिथूनच झाले, देवापासून झाले. तेव्हा अघर्मशन म्हणतो की जन तपसापासून निर्माण झालेले आहे. म्हणजे अघर्मशन काय काय म्हणतो की तपसपासून, तपस म्हणजे एक उष्णता, उष्णता समजा एक ऊन किंवा उन्हाची जी असणारी उष्णता, तर या उष्णतेपासून जग निर्माण झालं असं तो म्हणतो त्या ठिकाणी.
त्यापासून अनाथतम असा नियम आणि सत्य यांचा जन्म झाला. तर त्यानंतर त्या ठिकाणी काय झालं, जे काही समजा या पृथ्वी तलावर जे नित्य आहे, काही नियम आहेत सृष्टीविषयी समजा, तर ते नियम त्या ठिकाणी उत्पन्न झाले असं त्या ठिकाणी सांगतात. यांच्यापासूनच रात्र उत्पन्न झाली, तमाने पाणी निर्माण केले आणि पाण्यापासून काळाची उत्पत्ती झाली आणि काळाने चंद्र आणि सूर्य, स्वर्ग आणि पृथ्वी, आकाश आणि प्रकाश यांना जन्म दिला. म्हणजे कोणीतरी अशा या ही जी गोष्टी आहे सर्व, जे प्रकाश आहे, उजेड आहे, जे बी आहे समजा, किंवा रात्र आहे, दिवस आहे, याला जन्म दिला असं त्या ठिकाणी सांगलं जाते. आणि दिवस व रात्री यांची व्यवस्था निर्माण केली. ब्रह्मास्पतीने असत पासून सतची उत्पत्ती होते असा सिद्धांत गृहीत धरला आहे. त्याने असत या शब्दाचा अर्थ आनंदी अनंत असा सांगितलेला आहे. तसेच सत हे मूलतः असत पासून उत्पन्न झालेले आहे. म्हणजे काही जर खरं आहे हे खोट्यापासून निर्माण झालेलं आहे आणि खोटं जे आहे ते खऱ्यापासूनच निर्माण झालेलं आहे असं त्यांच्या मताने या ठिकाणी समजा त्याचा अर्थ सांगितलेला आहे. जे जे सत आहे आणि जे जे शक्य आहे आणि तरीही असत अस्तित्वात नसलेले आहे, या सर्वाचा असत हा मूलाधार आहे. म्हणजे काहीतरी या जगामध्ये नाही, याच्यापासून काहीतरी या जगामध्ये आहे असे निष्पन्न झालं. म्हणजे उदाहरणासाठी जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर बघा, आता जे काही एखादे मोठे ऑफिस असतात समजा, मोठे ऑफिस, आणि त्या ऑफिसच्या बघा बघा त्या भीतीवर लिहून असते, येथे पार्किंग करू नये. आणि जेव्हा गाडी घेऊन कोणीतरी त्याचा येतो की नाही, तर त्याला ते फक्त ते वाचते आणि ते वाचून त्याला समजते, अरे यार इथं पार्किंग करू नये याचा अर्थ लोक इथं गाड्या पार्क करतात, म्हणजे मी करायला हरकत नाही. म्हणजे ते पार्किंग करू नये असं असते, त्या ठिकाणी लोक पार्किंग करतात. ते असंच काही चित्र या सृष्टीवर निर्माण झालेलं आहे.
त्याचं विश्लेषण करून घेतात. येथे पार्किंग करू नये.
हा
त्याला काय करते, येथे पार्किंग करून ये.
करून घे अशा प्रकारचं विश्लेषण त्या ठिकाणी तयार होते. तर प्रजापती परमेष्ठीने असतपासून सत निर्माण झाले काय या प्रश्नापासून सुरुवात केली. आणि त्यानंतर ते दुसरी होती प्रजापती. तर त्या प्रजापतीने म्हणजे प्रजापती म्हणजे हे प्रजापती नाही आहे, सिद्धार्थाची आई नाही आहे, हे प्रजापती म्हणजे कोण आहे, एक कोणीतरी समजा देवी देवता काही जे असते समजा त्या हिशोबानं. तर ते काय म्हणाले माहिती आहे का, की असतपासून सत हे निर्माण होते आणि या प्रश्नापासून सुरुवात केली. त्यांचे म्हणणे असे की या प्रश्नाला विस्तृत विषयाचे संबंध नाही, त्यांच्यामध्ये अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तूचे मूळ पाणी हे होय. त्यांच्या मते मूळ पदार्थ जे पाणी हे सत आणि असत यांच्या व्याख्येत बसत नाही. आणि या देवतेनं काय सांगितलं की या सृष्टीवर जे पहिलं काही जे आलेलं आहे ते पाणी आलेलं आहे आणि त्या पाण्यापासून परत मग पुन्हा सृष्टी निर्माण झाली, जग निर्माण झालं, देश निर्माण झालं, प्राणी पक्षी हे जे काय आहे ते निर्माण झालेले, असं त्या देवीने त्याचं सांगितलं.
परमेष्ठीने जडत्व आणि चेतना यात भेद केला नाही. यांच्या मते पाणी एक स्वाभाविक तत्वानुसार स्वतःचे रूपांतर विशिष्ट वस्तूमध्ये करून घेते. या तत्वाला काम किंवा वैश्विक इच्छा असे त्याने नाव दिले. आणि त्यानंतर जे परमेष्ठी जी आहे की नाही, त्या परमेष्ठीने काय सांगलं माहिती आहे का, की याच्यात जे चेतना असते, आपल्याला जे काहीतरी आपल्याला जे कळण्याचं असते, आपल्या शरीराचं शरीर किंवा काही समजा जे आपल्याला काहीतरी ऊब लागते किंवा काही ना काहीतरी आपल्या शरीराला हालचाल होते आणि याचं जे आपल्याला स्पर्श होतात तर त्यांच्या याच्यातून हे पाणी आणि हे सर्व काही सृष्टी निर्माण झाली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर अनिल काय म्हणतो की हा आणखी एक वैदिक तत्ववेत्ता होता. त्यांच्या मते वायू हे मूल तत्व होय. त्यांच्या स्वाभाविक चैतन्य शक्ती असते, त्याच्यात निर्मित तत्व निसर्गच असते. त्यानंतर अनिल काय म्हणले की या ठिकाणी या म्हणजे पृथ्वी तलावर सर्वात पहिलं काय निर्माण झालं, वायू. वायू म्हणजे हवा. तर सर्वात प्रथम हवा तयार झाली आणि हवा तयार झाल्याच्या नंतर त्या हवाच्या सहाय्यानं इतर हे सर्व सृष्टी निर्माण झाली असं त्या ठिकाणी अनिल या नावाचं जे बी समजा देव असेल काही असेल त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर दीर्घ
ब्राह्मणी तत्वज्ञानातील दुसऱ्या सिद्धांतालाही त्यांचा तितकाच विरोध होता. यज्ञामध्ये काही तथ्य असल्याचे त्यांना मान्य होते, परंतु खरा यज्ञ आणि खोटा यज्ञ यात त्यांनी भेद केला. आता याच्यामध्ये बी जे यज्ञ होते हे दोन प्रकारचे होते आणि त्यामुळं बुद्धाने हे दोन प्रकारचे जे अलग अलग जे यज्ञ होते हे अलग अलग म्हणजे त्याचा वेगवेगळा प्रकार त्यांनी तयार केला. दुसऱ्याच्या हितासाठी स्वहिताचा त्याग करणे हा खरा यज्ञ होय. म्हणजे या ठिकाणी बुद्ध काय म्हणतात की समजा दुसऱ्याचं हित म्हणजे आपण काहीतरी केल्यानं दुसऱ्याचा फायदा होईल असं जर आपण काही यज्ञ केलं तर तो खरा आहे असं बुद्ध सांगतात. वैयक्तिक स्वार्थासाठी देवाला प्रसन्न करण्यासाठी एखाद्या पशुचा बळी देणे हा त्यांच्या मते खोटा यज्ञ होय. दुसरा यज्ञ कोणता, की कोणाचा तरी बळी द्यायचा. मग ते बळी कशासाठी द्यायचा की मला काहीतरी धन प्राप्ती झाली पाहिजे किंवा मला काहीतरी लाभ झाला पाहिजे याच्यासाठी मी एखादं कोंबडं कापतो, बकरं कापतो असं जो म्हणतो की नाही, तर हे जे यज्ञ असतात हे सर्व खोटे असतात. ब्राह्मणाचे यज्ञ हे बहुधा देवाला संतुष्ट करण्यासाठी पशुचे बळी देऊन केलेले यज्ञ असत. मग हे ब्राह्मणाचे जे कोणते यज्ञ होते सगळे खोटे यज्ञ होते. ते फक्त देवाला संतुष्ट करण्यासाठी जे यज्ञ केलेले होते तर ते किंवा बळी दिलेले होते तर असे यज्ञ ब्राह्मणाचे होते. अशा यज्ञांना खोटे यज्ञ म्हणून त्यांनी धिक्कार केला. आत्म्याच्या मुक्तीसाठी जरी असे यज्ञ केले गेले तरी त्यांना ते मान्य नव्हते. म्हणजे हे ब्राह्मणाचे जे यज्ञ होते ना, तर हे यज्ञ बुद्धाला बिलकुल मान्य नव्हते. यज्ञविरुद्ध असलेले लोक ब्राह्मणाचा उपवास करून म्हणत पशुचा बळी देऊन जर एखाद्याला स्वर्गप्राप्ती होत असेल तर मग त्याने स्वतःच्या बापाचाच बळी का देऊ नये?
म्हणजे त्या ठिकाणी जे यज्ञविरोधी काही जे आहेत ना, तर त्यांनी काय म्हणत गेले की बाबा एखादा जर बळी दिल्याच्या नंतर तुला जर काही ना स्वर्गप्राप्ती होत असेल किंवा काहीतरी लाभ जर होत असेल तर मग तू काम कर, एक दुसऱ्याचा एखाद्या बकऱ्याचा कोंबड्याचा बळी देईपर्यंत एक काम कर, तुझा बाप आहे तर त्या बापाचाच बळी दे, म्हणजे तुला स्वर्गप्राप्ती होईल. नाही तर मग अगर बापाला तुला मारू वाटत नाही तर मग तुला त्या बकऱ्याला कोंबड्याला कसं काय मारू वाटेल, त्याचा जीव कसा काय घेऊ वाटेल. स्वर्गात जाण्याचा तो अधिक जलद मार्ग ठरेल असंही त्या ठिकाणी म्हणले जाते. म्हणजे जर आपण बापाला समजा मारलं तर. भगवान बुद्धाच्या विचाराचे अंतःकरणपूर्वक सहमत होते. यज्ञाचा सिद्धांत भगवान बुद्धांना जितका तिरस्कारणीय वाटत होता तितका चातुर्वर्ण्याचाही सिद्धांत त्यांना नापसंत होता. म्हणजे अगोदर जे काही यज्ञाचे जे काही हे होते की नाही सिद्धांत, तर ते भगवान बुद्धाला आवडत नसत. त्याचप्रमाणे हे जे चातुर्वर्ण्य आहे याने जे सिद्धांत काढले तर हे सुद्धा सिद्धांत त्यांना बिलकुल आवडत नसत. चातुर्वर्ण्याच्या नावाने ब्राह्मणी धर्माने केलेली समाजरचना त्यांना नैसर्गिक समाजरचना वाटली नाही. म्हणजे चातुर्वर्ण्याने जे काही एखादी समाजाची जे रचना केलेली आहे तर ही समाजाची रचना विषमतेची आहे आणि ती जी रचना ही नैसर्गिकरित्या नाही आहे असं भगवान बुद्धाला वाटलं. तिच्यातील वर्गरचना शक्तीची आणि जुलमी होती. म्हणजे यांनी जे केलेली जे वर्गरचना होती म्हणजे जे चार अलग अलग वर्ण तयार केले होते, जे शूद्र, वैश्य, ब्राह्मण अशा प्रकारचे, तर हे कसे होते, एकूण एकावर जुलूम करणारे होते. विशिष्ट विशिष्ट वर्गाच्या मतलबानुसार तयार केलेली अशी ही समाज रचना होती आणि मोकळा आणि स्वतंत्र समाज त्यांना पसंत नव्हता. म्हणजे सर्व समाज जर एका जागी राहिले, जसे ब्राह्मण, शूद्र, हे वैश्य हे जर मिळून मिसळून राहिले असते तर किती चांगलं झालं असतं. परंतु हे जे चतुर्वर्णी होते याला मान्य नव्हते. तर त्यांना काय केलं माहिती आहे का, एक एक असा समाज तयार केला, समजा असे वर्ण तयार केले की त्यांना आपापलं काम देऊन टाकलं आणि त्या कामानुसार पुन्हा आपण वर्ण लगेच नंतर सुरू झाला. आणखी ब्राह्मणाची चातुर्वर्ण्य पद्धती हे कधीही न बदलणारी कायम स्वरूपाची अशी समाजरचना होती. आणि हे जे चार प्रकारचे वर्ण जे तयार केलेले होते तर या एका वर्णातून दुसऱ्या वर्णात जाताच येत नव्हते. त्यामुळं हे परंपरागत समजा 100 वर्षे, 1000 वर्षे, 5000 वर्षे, 1 लाख वर्षे एकानंतर एक चालूच राहणारे असे हे वर्ण होते. एकदा ब्राह्मण झाला की तो कायमचा ब्राह्मणच होणार, एकदा क्षत्रिय झाला की तो कायमचा क्षत्रियच होणार, एकदा वैश्य झाला की तो कायमचा वैश्यच होणार, आणि एकदा जर तो शूद्राच्या जन्मी गेला तर नंतर तो शेवटपर्यंत म्हणजे मरेपर्यंत शूद्रच राहणार. ही समाजरचना व्यक्तीच्या जन्मावरून प्राप्त झालेल्या दर्जावर आधारलेली होती. या व्यवस्थेत माणसाचा दुर्गुण कितीही भयंकर असला तरी त्यामुळे त्याचा दर्जा कमी होत नसे. म्हणजे एखादा माणूस जर ब्राह्मणाच्या